Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून व्लॉग शेअर करणं होत नाही आहे, शूट करणं होत नाही आहे, कारण जसं मी आधीच्या व्लॉग्समध्ये सांगितलं, ज्या मोबाईलमध्ये मी शूट करते आणि एडिट करते दोन्ही मोबाईल खराब झालेले आहेत. जे माझे शेड्यूल्ड व्हिडिओज आहेत तेच फक्त येतात आहे, कारण ते मी आधीच शेड्यूल केलेले आणि घरी दुसरा कुठला मोबाईल नसतो. जे घरी दोन्ही मोबाईल असतात ते दोन्हीही खराब झाले, त्यामुळे मग शूट करणंसुद्धा होत नाही आहे आणि एडिटिंग तर बरं लांबचीच गोष्ट. मग आता अनायसे एक मोबाईल घरी आहे माझ्या बाबांचा, सो त्यांच्या मोबाईलमध्ये शूट करते. त्यातही स्टोरेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यामध्ये सुद्धा जास्त शूट नाही करू शकत, म्हणून जसं जसं होतं आहे तसं तसं शूट करते. एक छोटासा ब्लॉग आज तुमच्याकरिता घेऊन आलेली आहे. आज मी करते आहे डाळ फळ. काही ठिकाणी त्याला वरणफळसुद्धा म्हणतात, चकोल्यासुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा. आज वेगळ्या पद्धतीने थोड्या मी डाळफळ करते आहे, जसं मला आवडतात तसं ते सुद्धा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. सर्वांना आवडतात की नाही ते सुद्धा शेअर करते. संध्याकाळचा स्वयंपाक हा माझ्याकडे असतो. आज सर्वांच्या फरमाईशवरून डाळफळ करते आहे. मसाले भात केलेला त्याचा मी शॉर्टमध्ये शेअर केलेला. I don't know तो कधी येईल, पण आज हा व्लॉग डाळफळचा आहे. म्हणजे विशेष असं डाळफळ नाही, पण डाळफळ करते आज. विचार केला ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. त्यानिमित्ताने एक छोटासा ब्लॉगसुद्धा होऊन जाईल आणि तुमच्यासोबत गप्पासुद्धा मारता येईल. आधी तर मी काय काय तयारी झालेली आहे माझी ते तुम्हाला दाखवते, काय काय तयारी बाकी आहे ते सुद्धा दाखवते आणि कसं करते ते तर तुमच्याबरोबर शेअर करते. सो कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. आता आधी मी तयारी दाखवते काय काय झालेली आहे आणि काय काय करायची बाकी आहे. कारण मी अर्धी तयारी करून घेतली आणि नंतर मला लक्षात आलं की व्लॉग शूट करते, कारण बऱ्याच दिवसापासून व्लॉग आलेला नाही आहे, म्हणून मग आधी तयारी जेवढी झालेली आहे तेवढी दाखवते, बाकी तयारी मग करता करता तुमच्यासोबत बोलेलच.
सो उन्हाळ्याची कामं सुरू आहे, तर इथे मस्त वड्या घातलेल्या आहेत आईनी, तुम्ही बघू शकता. आईला अशाच वड्या आवडतात, त्यामुळे ती अशाच वड्या घालते. आता माझी काय काय डाळफळची तयारी झालेली आहे आधी मी तुम्हाला ते दाखवते.
इथे माझं जे जे घरी होतं कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण हे चिरून झालेलं आहे. त्यानंतर हे डाळीचं पाणी, इकडे माझी डाळसुद्धा शिजवून झालेली आहे. ही गावरान डाळ आहे त्यामुळे अशी दिसते आहे. त्यानंतर मेथी आहे इथे, मेथी कशासाठी ते मी पुढे सांगते. आणि इथे चिंच गूळ भिजत घातलेला थोडा. तर एवढी तयारी झालेली आहे.
तर आता इथे मी पीठ मळून घेते आहे फळांसाठीचं. तर माझी अशी इच्छा होती की लाटून फळं टाकायचे, पण आईची इच्छा होती की हाताने फळ करून टाकायचे, जसं महालक्ष्मीच्या वेळेस वगैरे करतात. तर जसं जसं जमेल आम्ही तसं करणार, कारण prishuला बघूनच करायचं आहे. आता तुम्हाला शॅडो खूप दिसत असेल फास्ट फास्ट, कारण मी व्हिडिओला स्पीडअप केलेला आहे. आणि वर आहे prishuचा पाळणा, तर तिचा झोका सुरू आहे, कारण ती जर उठली तर ती अजिबात काही करू देत नाही, म्हणून ती उठायच्या आत करायचं आहे. त्यामुळे मग तिचा पाळणा कंटिन्यू सुरू आहे, जेणेकरून ती उठायच्या आत माझं झालं पाहिजे आणि माझं व्हायच्या आत ती उठू नये यासाठी. असो, पुरीसाठी आपण जसं घट्ट पीठ मळतो फळांसाठी सुद्धा तसंच घट्ट पीठ लागतं, त्यामुळे मग मी इथे पटापट पीठ मळून घेते आहे. शक्यतो मलाच करायचं आहे. तर बघा इथे मी घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आम्ही 6-7 जणांच्या हिशोबाने करतो, त्यामुळे मी एवढं पीठ मळलं आहे आणि चपातीसाठी लागेल तर त्यासाठी सुद्धा, म्हणून मग जरा जास्तच मळलं, कारण गरम गरम जरा जास्त खाण्यात येतं, त्यामुळे मग कमी पडायला नको आणि आम्हाला शेजारीसुद्धा द्यायचं होतं, त्यामुळे मग थोडंफार जास्तच केलं. तर मी इथे लाटून फळं करते आहे आणि आई हाताने करते आहे. असो, आता फोडणी देते मी फळांना, तिकडे फळं करायचे चाललेले आहे तोपर्यंत, कारण खूप जास्त वेळ व्हायला नको म्हणून मग तसं करायचं चाललं आहे. 3 पळ्या तेल टाकलेलं आहे मी, त्यानंतर कांदा टाकून घेते आहे. अद्रक मी यूज करणार नाही आहे आणि बाकी कुठले मसालेसुद्धा टाकणार नाही आहे, कारण आमच्या इथे शक्यतो बाकी म्हणजे तिखट मीठशिवाय, सॉरी हळद आणि तिखटशिवाय बाकी कुठले मसाले यूज करत नाही. असो, मी आधी जिरं मोहरी टाकून घेतले, त्यानंतर कांदा छान परतून घेतला. आता त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे आणि लसूण टाकलेला आहे ठेचून. शक्यतो आम्ही जे देवासाठी पदार्थ करतो त्यामध्ये कांदा लसूणचा अजिबात यूज करत नाही, म्हणजे आधीपासूनच तसं करतो, पण हे देवासाठी नैवेद्य नाही आहे, हे बाकी सर्व जेवणासाठी आहे, त्यामुळे कांदा आणि लसूण दोन्हीसुद्धा टाकलेलं आहे. हे व्यवस्थितपणे परतून घेते. आता मी जास्त क्वांटिटीमध्ये करते आहे, कारण जसं मी आधी सांगितलं जास्त जणांसाठी करायचं आहे, त्यामुळे ना मी कुकरमध्येच करते आहे आणि कुकरमध्ये बुळायला लागतसुद्धा नाही. तर तुम्ही बघू शकता मी फक्त हळद आणि तिखट टाकलेलं आहे, बाकी काहीच नाही टाकलं आहे. ते सगळं व्यवस्थितपणे परतून घेते आणि आता यामध्ये टाकते आहे मेथी. तर मी जसं बोलले आधी की मी वेगळ्या पद्धतीने करते आहे, तर वेगळी पद्धत म्हणजे हीच होती. मी यामध्ये मेथी टाकते आहे, तर मेथी ना बारीक चिरून टाकायची, पण मला मेथी टाकल्यानंतर लक्षात आलं की मेथी चिरायचीच राहिली, त्यामुळे पण असं वाटलं की मेथी आता दाताखाली येईल, पण नंतर तसं काहीच झालं नाही. मी ते पुढे सांगते का. तर आता डाळ टाकून घेतलेली आहे, डाळसुद्धा जास्त क्वांटिटीमध्ये घेतली आहे, म्हणजे मोठ्या कुकरच्या भांड्यामध्येच डाळ घेतली, ती डाळ टाकून घेतली आहे. त्यानंतर जे मी चिंचगुळाचा कोळ केलेला त्याचं पाणी टाकलेलं आहे आणि वरून एक्स्ट्राचं पाणीसुद्धा टाकलं आहे, कारण फळं टाकल्यानंतर जेव्हा आपण उकळी काढून घेतो तेव्हा किंवा थोड्या वेळाने असं गार झाल्यानंतर ते घट्ट व्हायला लागतं आणि मग जास्त घट्ट चांगलं लागत नाही, म्हणून मग मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता बघू शकता तुम्ही त्याला छान आता उकडी काढून घेते. इकडे आईचं फळं वगैरे करायचं चाललेलं आहे, सोबत प्रिशूसुद्धा आहे आणि prishu तर कंपल्सरी आहे, कारण आता prishu उठलेली आहे.
prishu राणी, राणी prishu, prishu राणी उठल्या का?
तर फळं करते आहे आई तिकडे, तोपर्यंत मी जे झालेले फळं आहे ते वरणामध्ये टाकून घेते आहे, म्हणजेच डाळीमध्ये टाकून घेते आहे. तर इथे फळं जसं मी आधी सांगितलं दोन पद्धतीने करतो आहे आम्ही. मी लाटून केले आणि आईने हाताने केले, कारण फास्टसुद्धा व्हायला हवं आणि prishu रडायला लागली की मग ती काहीच करू देत नाही, त्यामुळे मग आम्हाला तिला बघून करायचं होतं. म्हणून मग जशी दोघींचीही इच्छा होती तसं केलं आम्ही. एकीकडे मी इकडे फोडणी देत होती, तिकडे तोपर्यंत आई फळं करत होती आणि नंतर prishu उठली तर तिला घेऊन करावं लागलं. आता इथे मी फळं टाकून घेते आहे. उकळी काढून घेतली छान, त्यानंतर फळं टाकते आहे. घट्ट येते त्यामुळे तुम्हाला जसं मी आधी सांगितलं पाणी जास्त टाकायचं, म्हणून मी इथे पाणी जास्त टाकलेलं आहे. म्हणजे अर्धा कुकरच्या थोडं जास्त पाणी टाकलं मी, कारण जास्त क्वांटिटीमध्ये होतं. झाल्यानंतर तुम्हाला कन्सिस्टन्सी वगैरे मी सर्व दाखवते. पटापट फळं टाकून घेते. फळं टाकल्यानंतर शिट्टी काढून घ्यायची किंवा मग उकळी काढून घेतली तरीसुद्धा चालतं. तर हे सारखं ढवळत राहावं लागतं, कारण बेसला खाली फळं चिटकू नये म्हणून. तर कढईत मी यासाठीच केलं नाही, कारण कढईमध्ये जर केलं तर फळं खाली तळाला चिकटतात आणि मग ते काढायलासुद्धा भारी जातं आणि वेस्टसुद्धा खूप होतं. म्हणून मी इथे कुकरमध्येच केलं आहे. शक्यतो ना कुकरमध्ये फास्ट होतं आणि चवसुद्धा खूप छान होते, म्हणून मग मी कुकरमध्येच केलं. एक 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 दोन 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 असं फळं टाकलं, त्यानंतर त्याला ढवळून घेतलेलं आहे, कारण मग त्याने ते खाली चिकटत नाही. असो, सर्व फळं टाकून घेतली आणि त्यानंतर आता एक शिट्टी काढून घेते. या शिट्टी काढून घेतली की झालं.
एवढं पीठ उरलं आहे कारण करायच्या आहेत चपात्या.
फसलो मोठा फसलो.
आणि इकडे
आणि ती आई डबल विचारात गेली ना.
इकडे इकडे हे
आई, मी तुला जन्म नाही दिला ग, पण मी तुला ओळखते ग.
prishu
हे पोरगी किती आहे पण?
कोणाकडे गेल्या, कोणाकडे गेल्या?
किती वर्षाची आहे पण पोरगी हे हा?
आमच्या मावशी सोबत खेळणं सुरू आहे.
व्हिडिओ सुरू आहे.
मावशी सोबत आऊ आऊ.
विचारमग्न स्त्री.
ओ
prishu,
प्रिशा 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 आमचोरी, हा आमचोरी चप्पा चोरी गरम मसाला पानी पूरी दो तीन दिन से
prishu,
हे prishuचं मेडिसिन
मेले में क्या हुआ, आंटी पंडित जी का प्यार हुआ, पंडित जी ने खाई सुपारी, उसमें से निकली मीना कुमारी.
जे prishu अजिबात घेत नाही. याच्यामध्ये ड्रॉपमध्ये ड्रॉपमध्ये ड्रॉप.
मामाचे येणार आता व्हिडिओ कॉल आणि prishu बोलणार मामासोबत.
काय झालं पिल्लू, काय झालं मा?
तिकडे ना मामाचा व्हिडिओ कॉल सुरू आहे आणि इकडे मी prishuचं औषध घेऊन बसली आहे. का? कारण तिला औषध द्यायचं आहे. जो तिला वर्षभर द्यायचा ड्रॉप आहे व्हिटॅमिन D3चा, तो मी सकाळीच देऊन देते. आणि हे बाकी 3 टाईम द्यायचं औषध आहे, कारण तिला आहे थोडा सर्दी खोकला. जो डॉक्टर बोलले की जायला 15-20 दिवस लागतात, कारण ते असतात मुदती. आणि हे काय बॉटल दिलेलं आहे. आता prishu ना औषध अजिबात घेत नाही, बाहेरच काढते, पण तरीसुद्धा तिला द्यायचंच आहे. तिकडे बघा मामासोबत तिचा व्हिडिओ कॉल चाललेला आहे आणि ते ना ती खूप जास्त एन्जॉय करते. असो, इकडे आमचं काढून झालेलं आहे. हे जे शेजारी द्यायचं आहे त्यांना द्यायसाठी आई काढते आहे आणि आता गरम गरम आम्ही सुद्धा खाऊन घेणार.
इकडे आमचं जेवण आणि इकडे कार्टून, तिकडे tarak mehta. खाऊन बघा, मला तर खूप आवडले.
आई कसे झाले?
छान.
खरंच?
छान.
तुला ग?
एकच नंबर.
धन्यवाद. तुला ग? तू खाल्लंच नाही.
प्रिशूला जेव्हापासून असं पळता येत आहे ना तेव्हापासून तिला अशी जरा जास्तच मजा येते आणि ती आता पुढे सरायचासुद्धा प्रयत्न करते आणि मागेसुद्धा सरायचा प्रयत्न करते. त्यामुळे ना तिच्यावर खूप जास्त लक्ष ठेवावं लागतं. आणि तिला बेडवर तर अजिबातच नाही ठेवू शकत, स्पेशली ती एकटी असताना, कारण ना ती बेडवर एका जागी अजिबात राहत नाही. तिला कितीही जरी कोपऱ्यात ठेवलं ना तरी ती काठापर्यंत येते म्हणजे येतेच. त्यामुळे आता तिच्यावर खूप जास्त लक्ष ठेवावं लागतं. म्हणून आई किंवा मी दोघीपैकी एक जण ना तिच्याजवळ असतं म्हणजे असतंच. म्हणून मग आम्हाला कामालासुद्धा खूप उशीर होतो. आडीपाणीने जसं जमेल तसं तसं आम्हाला करावं लागतं. असो, तिला औषध देऊन दिलेलं आहे आणि आता बघा हे सर्व किती निवांत बसलेत, कारण मला बाकी चपात्या वगैरे करून घ्यायच्या आहे. असो.
prishu, prishu,
ती समोरून असते तर मस्त स्टाईल होती ना तिची आता. किती मस्त चेहरा तिचा खुश खुश आहे का?
prishu,
का मग काय होय गरानू, काय होय गरानू, काय होय गरानू? हं, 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 हं,
मनू, मनू, prishu, सोड सोड, कुठे जाते जाऊ दे.
हं, हं. चला.
prishu
हातात खूप
पाय काढ ग तुझा. prishu झोपली माझी prishu, माझी prishu खरंच झोपली, माझी नाटकू झोपली.
हो म्हणते अजून.
ए नाटकू झोपली माझी prishu.
बघा, जसं मी आधी सांगितलं, हे आता घट्ट आलेलं आहे. आम्हाला तर खूप छान टेस्ट मिळाली खायला. आता बाबांना थोडी टेस्ट चेंज होईल कारण हे खूप घट्ट झालं आहे.
तिकडे 4-5 चपात्या केल्यात. दूध गरम केलं, एकीकडे तवासुद्धा उचलायचा बाकीचा आहे आणि परातसुद्धा. आता हे सर्व क्लीन करून ठेवायचं आहे. हे कुकर वगैरे घासायला टाकायचं आहे, ह्या सर्व गोष्टी. सो आता वाजलेत, तुम्ही बघू शकता 11:30 झालेत आणि आत्ता मी चपात्या केल्यात, कारण डाळफळं एवढी छान झाली की सर्वांना खूप जास्त आवडली आणि मग बाबांसाठी फक्त घट्ट घट्टच राहिलं. त्यामुळे मग आता मी त्यामध्ये पाणी वगैरे टाकून बघेल, टेस्ट चेंज व्हायला नको. आता चपात्या केल्या, आता सर्व आवरायचं आहे. प्रिशूचं काय चाललंय, बाकी काय चाललंय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते आणि आधी सर्व आवरून वगैरे घेते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. इकडे वड्या वाळत घातलेल्या आहेत. तिकडे टाईम बघू शकता 11:30 वाजलेत. पाळणा तिकडे मावशीचं साईबाबा करून झोपायचं आणि हे इकडे दोघी आजी नात्या मस्त एकमेकींच्या खुशीत झोपल्या. कार्टून बघा.
मस्त आजीच्या कुशीत झोपलं. इकडे ट्रायपॉड वगैरे आता सर्व आवरायचं, क्लीन करायचं आणि मग मी पण झोपणार. हात तेलाचे.
A few moments later.
So आता मी इथे पाणी गरम करते आहे. पूर्ण ओटा वगैरे क्लीन करून झाला ते मी पुढे दाखवते, कारण बाबांनासुद्धा टेस्ट घेता यावी म्हणून आता त्यामध्ये गरम पाणी करून टाकते आहे, जेणेकरून टेस्टसुद्धा चेंज व्हायला नको आणि त्यांना आस्वादसुद्धा घेता यावा. आता माझं पाणी उकळून रेडी आहे. थोडंसंच टाकून बघते आधी.
बघा, यामध्ये मी उकळतं पाणी काढून छान याला परत उकळी काढून घेतली आहे.
ओटा क्लीन करून झालाय, सर्वजण झोपलेत. सो झाले आता सर्व काम, आता झोपायचं आहे. बाकी सर्व झोपलेत. बाबा यायचे आहे तर ते लेट येणार, त्यामुळे मग यायचे आहे म्हणजे त्यांनी मला मोबाईल दिला, मी माझं तोपर्यंत शूटचं वगैरे केलं. त्यानंतर माझ्या बहिणीचा मोबाईल आल्यानंतर ते मोबाईल घेऊन मग बाहेर गेले. तर आता त्यांना यायला लेट होणार आहे. आम्ही सर्व झोपून गेलो आहे कारण आता खूप लेट झालेला आहे. मी टाईम दाखवते, बघू शकता तुम्ही, आता 12 म्हणजे 11:45 होत आलेले आहे. सो डाळ फळं सर्वांना खूप जास्त आवडली, मलासुद्धा खूप जास्त आवडली. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. मेथी टाकल्याने खरंच खूप छान चव येते. मेथी ही बारीक चिरून घ्यायची. मी थोडी जाडसर म्हणजे जशी निवडलेली तशीच टाकली, पण बारीक चिरून जर मेथी टाकली तर चव आणखीही छान येते, नाहीतर मग ती दाताखाली मोठी मोठी लागते. पण असो, मला त्यावेळी करण्याच्या घाईमध्ये मी काय ती चिरून घेतली नाही, टाकल्यानंतर लक्षात आलं की चिरायची राहिली मेथी. असो, खूप छान झालेले आहे डाळफळ, नक्कीच ट्राय करून बघा. मेथी न टाकतासुद्धा करण्यात येते, पण मेथीनी चव खूप छान येते आणि पौष्टिक असतं, त्या बहाण्याने मेथीसुद्धा खाल्ल्या जाते, म्हणून मी तशी केली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.